सर, डेल्टा प्लस व्हेरियंट काय आहे, त्याचा किती धोका आहे आणि जनतेनं कशी खबरदारी घ्यावी?
नक्की. अ, जसं जसं कोविडचं इंट्रोडक्शन झालेलं आहे पूर्ण जगामध्ये, तो स्वतःच्या स्ट्रक्चरमध्ये किंवा स्वतःच्या रूपामध्ये चेंज करतोय. आपण त्याला म्युटेशन्स म्हणतो. पहिली अ, जी लाट आपण जी आली म्हणतो, ती पहिल्या लाटेमध्ये अ, दुसऱ्या पहिल्या म्हणजे जो बेसिक रूप होता त्याचं होतं. नंतर मग त्यांनी स्वतःमध्ये म्युटेशन करून त्यांनी डेल्टा व्हेरियंट जे आलेलं, तर डेल्टामुळे दुसरी लाट आलेली. आता हे जे तिसऱ्या लाटेचा जे संभाव्य धोका म्हणतायत किंवा जे केसेस भेटतायत महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे काही केसेस भेटले ते डेल्टा प्लस व्हेरियंटचे म्हणतात. त्यांनी स्वतःमध्ये म्युटेशन करून त्याचं नाव ए वाय पॉईंट वन असं डेल्टा प्लस व्हेरियंटचं आपण नाव दिलेलं आहे अ, शास्त्रज्ञांनी. तर डेल्टा प्लस व्हेरियंटचं ॲक्च्युली असं आहे की ते खूप जास्त कॉन्टेजियस आहे, म्हणजे फार लवकर पसरतं ते. म्हणजे जे डेल्टा व्हायरस होता, डेल्टाचा जो दुसऱ्या लाटेचं जे कोविड होतं, कोरोनाचं व्हायरसचं रू रूप होतं, त्याच्यापेक्षा जास्त गतीने तो पसरतो. एक दुसरी गोष्ट, याच्यामध्ये लंग पेनिट्रेशन जास्त आहे, म्हणजे लंगच्या सेल्सला तो जास्त बाइंड करतो. याचा अर्थ असा आहे की बऱ्याच लोकांना याच्यामध्ये निमोनिया होणार आणि जास्त प्रमाणात होणार, हे अ, दुसरा धोका आहे. आणि तिसरा धोका असा आहे की मोनोक्लोनल अँटीबॉडीज जे आहे, जे आम्ही वापरतो याच्यासाठी, तर त्याला कमी रिस्पॉन्स भेटणार आहे डेल्टा प्लस व्हेरियंटला. जे केसेस पाहिले तर मोनोक्लोनल अँटीबॉडीजला त्यांनी कमी रिस्पॉन्स दिलेला आहे. त्यामुळे डेल्टा प्लस व्हेरियंट हा सेकंड लाटेचा जो डेल्टा व्हेरियंट होता त्याच्यापेक्षा जास्त धोकादायक आहे. आणि त्याच्यापासून वाचण्यासाठी तेच आपलं नेहमीचं मास्क वापरणे, सॅनिटायझेशन करणे, कंटिन्यू सॅनिटायझेशन राहू देणे आणि तिसरी गोष्ट म्हणजे सोशल डिस्टन्सिंग. या त्रिसूत्रीवरच आपल्याला त्याला संभाव्य जो तिसरी लाट आहे त्याचा धोका आपल्याला टाळता येणार आहे.
सर, जालना जिल्ह्यात काय परिस्थिती आहे डेल्टा बाबत?
जालना जिल्ह्यात डेल्टा प्लसचे अजून केसेस नाही आहेत, एकही केस सापडलेली नाही आहे. जे आता सध्या थोडेफार केसेस येत आहेत ते दुसऱ्या याचेच येत आहेत, डेल्टा व्हेरियंटचेच येत आहेत.